कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर 8 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास रिक्षाचालकाचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचारही सुरू होते. मात्र काल रात्री उशिरा रिक्षाचालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून परिसरात शोककळा पसरली आहे. मोहम्मद आरिफ सुलेमान असं रिक्षाचालकाचं नाव असून तो अंबरनाथ पश्चिम येथे शारदा मोटार ट्रेनिंग स्कूलमध्ये काम करत होता. शनिवारी रात्री 2च्या सुमारास ते आपल्या मेटलनगरच्या घरी जात असताना महामार्गाच्या मधोमध असणाऱ्या विजेच्या खांबांचा अंदाज आला नाही आणि त्यांची रिक्षा या खांबाला जोरदार धडकली. यामध्ये सुलेमान यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. दरम्यान त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचारही सुरू होते. मात्र 8 दिवसानंतर उपचारादरम्यान सुलेमान यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना परिसरातील CCTVतही कैद झाली असून यावरून अपघाताची भीषणता समजून येते. बदलापूर कल्याण हा राज्य महामार्ग आहे. या महामार्गाच्या मधोमध साधारणपणे 150 विजेचे खांब आहेत. या खांबांना धडकून गेल्या 9 वर्षात एकूण 80 जणांनी आपले प्राण गमावले आहेत. 2022 ते 2024 या कालावधीत 100हून अधिक अपघात झाले असून ही अपघाताची शृंखला कधी संपणार असा संतप्त सवाल अंबरनाथकर विचारत आहेत. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.